सागरी पर्यटनाचं प्रमुख केंद्र असलेल्या सिंधुदुर्गच्या स्कुबा डायव्हिंग क्षेत्रात पुन्हा एकदा मानाचा तुरा रोवला गेला आहे. स्कुबा डायव्हिंग क्षेत्रात अत्यंत महत्त्वपूर्ण असा समजला जाणारा स्कुबा डायव्हिंग इन्स्ट्रक्टर बनण्याचा मान सिंधुदुर्गमधील चार युवकांना प्राप्त झाला आहे. सिंधुदुर्गच्या स्कुबा डायव्हिंग क्षेत्रासाठी ही मोठी उपलब्धी आहे. अंदमानमध्ये हे प्रशिक्षण पूर्ण करण्यात आलं. एम टी डी सीच्या मालवण येथील Indian Institute of Scuba Diving and Aquatic Sports अर्थात इसदाच्या स्थापनेपासून येथील युवकांना स्कुबा डायव्हिंगमधील विविध प्रकारचं प्रशिक्षण स्थानिक पातळीवर मिळणं शक्य झालंय. इसदामध्ये प्रशिक्षण घेऊन येथील अनुभवाच्या जोरावर सिंधुदुर्गमधून काही मोजकेच स्कुबा डायव्हिंग प्रशिक्षक तयार झालेत. या मोजक्याच स्कुबा डायव्हिंग प्रशिक्षकांमध्ये ऋतुज देऊलकर मालवण, विवान राणे कणकवली, अंतोन काळसेकर मालवण, नारायण पराडकर निवती या युवकांची भर पडली आहे. स्कुबा डायव्हिंगमधील प्राथमिक प्रशिक्षण आणि डाईव्ह मास्टरपर्यंतचा टप्पा पूर्ण केल्यानंतर स्कुबा प्रशिक्षकाचे प्रशिक्षण घेण्यासाठी परीक्षा देण्यासाठी अंदमानमध्ये व्यवस्था आहे. स्कुबा डायव्हिंग क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय मानांकित पॅडी या संस्थेच्या विशेष प्रशिक्षकाद्वारे या कोर्सचं परीक्षण केलं जातं. पुढील वर्षापासून इसदामध्ये स्कुबा डायव्हिंग सोबतच स्कुबा डायव्हिंग प्रशिक्षक, power boat handling, jet ski, life saving technique याचंही प्रशिक्षण दिलं जाणार आहे. एम टी डी सीच्या या प्रशिक्षण उपक्रमाचा स्थानिकांना मोठा फायदा होईल असं सूरज भोसले, व्यवस्थापक, इसदा मालवण यांनी सांगितलं. स्कुबा डायव्हिंगमधील प्रशिक्षणार्थींना हाताळण्याबरोबरच open water, advance open water, emergency first responder आणि डाईव्ह मास्टर पर्यंतचं प्रशिक्षण देण्यासाठी स्कुबा इन्स्ट्रक्टरला तयार करण्यात येतं. प्रहार डिजिटलसाठी अमित खोत, मालवण.